नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे Renuche Vlogsमध्ये. आज आपण बनवणार आहोत ताटाला तोंडी लावण्याकरता कारळ्याची चटणी. कारळ्याची चटणी बनवण्याकरता मी इथे एक वाटी कारळे निवडून घेतले आहेत. 10 ते 15 लाल मिरच्या घेतल्या आहेत सुक्या. ह्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरू शकता. 2 कांड्या लसूण निवडून घेतला आहे. चवीनुसार मीठ आणि कश्मीरी लाल मिर्च पावडर. मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, तो गरम झाला आहे. आता मी त्यामध्ये हे कारळे भाजून घेणार आहे. बारीक गॅसवर आपल्याला ते भाजून घ्यायचे. एक 10 मिनिट आपल्याला हे कारळे भाजून घ्यायचे. हे आपल्याला बारीक गॅसवर तडतड वाजेपर्यंत भाजून घ्यायचे. आपल्या महाराष्ट्रीयन जेवणामध्ये चटण्यांना फार महत्त्व असतं. चटण्यांमुळे आपली पाचनशक्ती सुधारते, तसंच आपल्या केसांकरता आणि त्वचेकरता सुद्धा कारळ्याची चटणी फायदेशीर असते आणि चवीला सुद्धा छान लागते ही, भाकरी बरोबर, चपाती बरोबर. हे बघा, असं हे तडतड वाजायला लागली. आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये मी थोडा लसूण भाजून घेते. आता थोडा तो आपल्याला गरम होऊन द्यायचा आहे. लसूण जरासा भाजत आला की मी त्यात ह्या लाल मिरच्या टाकते, सुक्या लाल मिरच्या. हे दोन्ही 2 मिनिट भाजल्यानंतर आता मी गॅस बंद करते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी प्रथम कारळे बारीक करून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी ते मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतलेत. आता आपण ह्यामध्ये बाकीचं साही घालू. लाल तिखट घालते मी, मीठ घालते आणि आपण भाजून घेतलेले लसूण आणि लाल मिरची घालते. हे गार झालंय. गार झाल्यावर आपण ह्यामध्ये ते मिक्स करायचं. हे पहा, आपली चटणी रेडी झाली आहे. मी एका हिला बरणीमध्ये काढून घेते. थोडीशी जाडसरच असते ही. तेल घालून सुद्धा हे मध्ये खातात ही चटणी. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. अशाच माझ्या रेसिपी पाहत राहा आणि बनवत राहा. आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.